भारत माता की जय। भारत माता की जय। छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती शिवाजी महाराज की जय। खरं तर शिवव्याख्यान झाल्यानंतर आम्ही बोलणं म्हणजे हुशार विद्यार्थ्यांनी पटापट उत्तर दिल्यानंतर एका ॲव्हरेज विद्यार्थ्यांना बोलायला सांगणं अशातला प्रकार आहे. परंतु शिवजयंती म्हणजे तुम्हा आमच्या प्रत्येकाच्या मनातली आपल्या मनातल्या राजाची जयंती आणि म्हणून 396वी, 96 बरोबर, 396वी आजची जयंती साजरी करताना खरं तर ऐतिहासिक आपली जव्हार नगरी आहे. सुरतेवर स्वारी करताना जिथे शिवाजी महाराज पूर्ण मावळांसह थांबले असा शिरपामाळ आपल्या जव्हार नगरीमध्ये आहे. अशा ऐतिहासिक पावन नगरीमध्ये आज शिवजयंती साजरी होत असताना उपस्थित असलेले विक्रमगड विधानसभेचे कार्यतत्पर आमदार माननीय हरिश्चंद्र भोये सर, नगर परिषदेच्या CEO madam Kamble madam, आमच्या तालुक्याचे अध्यक्ष कुणालजी उदावंत, माननीय शिवव्याख्याते सर, या मंडळाचे अध्यक्ष पारसजी, चित्रांगणजी, उपस्थित सर्व शिवप्रेमी माता भगिनी बंधूंनो, शिवव्याख्याते सरांनी पूर्ण जीवनपट आपल्यासमोर शिवाजी महाराजांचा ठेवला आहे. आजच्या काळामध्ये, आधुनिक काळामध्ये शिवाजी महाराज आणि आधुनिकता हे जर आपण बघितलं तर जे जे कौशल्य शिवाजी महाराजांनी त्या काळात 400 वर्षापूर्वी आत्मसात केलं, वापरात आणलं, त्या सगळ्यांचं प्रतिबिंब आपण आजच्या काळामध्ये बघतोय. त्यांचा मुत्सद्दीपणा असेल, गनिमी काव्याचा वापर असेल, राजकीय कौशल्य असेल, व्यवस्थापन कौशल्य असेल, आरमाराची उभारणी असेल, माणसांची ओळख असेल, ह्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आधुनिक काळामध्ये, आजच्या काळामध्ये आपण बघायला मिळतात. आणि त्यामुळे शिवाजी महाराज केवळ फोटोमध्ये, शिल्पांमध्ये, मूर्तीमध्ये न ठेवता प्रत्यक्षात आपल्या विचारांमध्ये आत्मसात केले पाहिजेत, विचारांमध्ये आणून आचरणात आणले पाहिजेत. ह्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने आपण त्याचा विचार करून निर्णय घेतला पाहिजे.
आजच्या काळामध्ये जो काय स्त्रियांविषयी होणारा एकंदरीत आपण प्रभाव बघतोय, त्या काळी शिवाजी महाराजांनी स्त्रियांविषयीचा जो प्रचंड आदर, म्हणजे ज्या पाटलांनी मुलीचा विनयभंग केला त्याचा हातपाय छाटण्याचं काम केलं आणि एक संदेश दिला. कल्याणच्या सुभेदारच्या सुनाविषयी आज आपल्या पूर्ण गोष्ट माहिती आहे आणि त्याच्यामुळे स्त्रियांविषयी आदर असेल, गरिबांविषयी आदर असेल, शेतकऱ्यांविषयी आता आपण बघतो की प्रचंड मोठे मोठे प्रकल्प आपल्या भागातून जात असताना झाडं जर कापली जात असतील, शेती जात असेल तर त्याचा योग्य मोबदला दिला पाहिजे, हे त्यावेळेस शिवाजी महाराजांनी सांगितलं. रात्री झोपताना वातसुद्धा विझवून झोपलं पाहिजे, कारण उंदीर येऊन ते वात जर गेला तर आपले पूर्ण भाताचं किंवा पिकाचं नुकसान करू शकतो, जळू शकतं. अशा बारीक सारीक गोष्टी आपण सरदारांना, सहकाऱ्यांना पत्राद्वारे सांगितलेल्या आहेत. अत्याचार करू नयेत आणि जे कोण गोरगरीब असेल त्याच्यावर पूर्ण दया करा, अशा दृष्टिकोनातून सगळ्या प्रकारचे त्यांचे राजकीय कौशल्य वापरत त्यांनी आपल्या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. ज्यावेळेस माता जिजाऊंनी त्यांना समजलं की प्रत्यक्षात ज्यावेळेस त्यांच्या घरामध्येच कलह होता, त्यांचे वडील लखोजी जाधव त्यांचे भाऊ यांना स्वतः ज्यावेळेस